नमस्कार, आपल्या Hendre's Kitchen Marathi तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण बनवणार आहोत लोणचं. आणि आपल्या सगळ्यांनाच लोणचं म्हणलं की तोंडाला अगदी पाणी सुटतं, मग ते लोणचं कुठलं का असेना आणि मग ते लोणचं कुठलंही असलं ना तरी चालतं. तर आज आपण बनवणार आहोत लोणचं, तेही लिंबाचं लोणचं, हिरवी मिरची आणि लिंबाचं लोणचं. तर त्यासाठी इथे मी लिंब घेतलेली आहेत आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. लिंब आपल्याला स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे आहेत आणि मिरच्यासुद्धा धुवून स्वच्छ पुसून घ्यायच्या आहेत. अजिबात पाणी त्यामध्ये आपल्याला ठेवायचं नाही, त्यामुळे लिंबू मिरची किंवा कुठलंही लोणचं असू द्या ते भरपूर दिवस टिकतं. तर तुम्ही पाहू शकता इथे मी लिंबू आणि मिरची दोन्हीही स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत. आता आपल्याला मिरच्याच्या फोडी करायच्या आहेत, म्हणजे तुकडे करायचे आहेत. मिरच्या जर जाड असेल तर तुम्ही दोन तुकडे करून मधोमध काप द्यायचा आहे, म्हणजे लोणचं जे आहे ते व्यवस्थित आतपर्यंत मुरतं, तेल त्याचा मसाला वगैरे सगळं काही आतपर्यंत जातो आणि मस्त व्यवस्थित मुरतं. तर इथे मी मिरच्या घेतलेल्या आहेत, जरा जाडसर आहे म्हणून त्याला मध्ये कटसुद्धा देणार आहे. मिरच्या अगदी कवळ्या असेल तर तुम्ही मध्ये चिरा नाही दिल्या तरीही चालेल. तर या पद्धतीने मिरच्यांचे सगळे आपण तुकडे करून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. हे पहा. आणि आता लिंबाच्या आपल्याला फोडी करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बारीक मोठ्या तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही फोडी करून घेऊ शकता. बरेच जण त्याचा क्रशसुद्धा करतात, तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही फोडी करून घेऊ शकता किंवा क्रशसुद्धा त्याचा करून घेऊ शकता. या पद्धतीने मी ते लिंबाच्या फोडी करून घेतलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि काही लिंब आहेत ते आपल्याला अशीच बाजूला ठेवायची आहेत, जी त्यामध्ये आपल्याला पिळायची आहे, म्हणजे त्याचा रस घालायचा आहे त्यामध्ये. तर लिंबू आणि मिरची दोन्ही मी इथे कट करून घेतलेले आहेत. आता यामध्ये घालण्यासाठी आपल्याला बनवायचा आहे मसाला. तर एक छोटी वाटी साधारण म्हणजे तीन चमचे इतकी मी मोहरी घेतलेली आहे, ती आपल्याला भाजून घ्यायची आहे व्यवस्थित, कच्ची अजिबात ठेवायची नाहीये. पाहू शकता व्यवस्थित आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला ही मोहरी भाजून घ्यायची आहे. आणि यामध्येच आपल्याला घालून घ्यायची आहे दोन ते तीन चमचे जिरं, तेही आपल्याला यामध्ये घालून भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित. यामुळे लोणचं अगदी मस्त होतं आणि चवीला अगदी सुंदर लागतं. हे लोणचं तुम्ही जसं म्हणाले मी कधीही बनवू शकता, अगदी उन्हाळ्यात, पावसाळ्यात, हिवाळ्यात. उन्हाळ्यात तर सगळेजण लोणचं पापड वगैरे बनवतातच, पण तुम्ही हे लोणचं हिवाळ्यात पावसाळ्यातसुद्धा बनवू शकता. फक्त काळजी घ्यायची आहे की त्यामध्ये अजिबात पाणी किंवा पाण्याचा हात अजिबात लावून द्यायचा नाहीये, म्हणजे ते भरपूर दिवस टिकतं. तर इथे आपली जिरे आणि मोहरी भाजून झालेली आहे. आता ती आपल्याला बाजूला काढून घ्यायची आहे आणि थंड झाल्याच्या नंतर मिक्सरला त्याची भरड करून घ्यायची आहे. तर इथे मी मिरच्यांचे तुकडे एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहे, त्यात घालून घ्यायचे आहेत लिंबाच्या फोडी. आता याला आपल्याला मीठ लावून घ्यायचं आहे, मीठ जरा जास्त घालायचं, यामुळे सुद्धा लोणचं लवकर खराब होत नाही, जास्त दिवस टिकतं. तर मी थोडंसं जास्तच मीठ घातलेलं आहे यामध्ये, तुम्ही पाहू शकता. आता हे आपल्याला एकसारखं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे लिंबू आणि मिरची या दोन्हींनाही व्यवस्थित हे मीठ लागेल या पद्धतीने.
हे पहा, लक्षात ठेवा, लिंबू मिरची धुवून स्वच्छ पुसून घ्यायची, त्याला अजिबात पाणी ठेवायचं नाहीये. आणि इथे मी आपण जो मसाला बनवलेला आहे त्याची भरडसुद्धा करून घेतलेली आहे, म्हणजे जिरी मोहरीची भाजून घेतली होती त्याची भरड करून घेतलेली आहे मिक्सरला. आता यामध्ये आपल्याला काही लिंबाच्या फोडी पिळून घ्यायच्या आहेत, म्हणजे व्यवस्थित आंबटपणा त्यामध्ये येतो. बरेच जण त्यामध्ये विनेगर वगैरे सुद्धा घालतात, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही विनेगर सुद्धा घालून घेऊ शकता. विनेगर घातल्यामुळे लोणचं जास्त दिवस टिकतं आणि आंबटपणाही छान येतो. तर इथे मी लिंब काही पिळून घेतलेली आहे यामध्ये, म्हणजे सगळा रस त्यामध्ये घालून घेतलेला आहे. पुन्हा एकसारखं हलवून घेतलं आहे. आता जी आपण भरड केलेली आहे मसाल्याची ती यामध्ये घालून घेऊया. साधारण दोन ते तीन चमचे यामध्ये आपल्याला ही भरड घालून घ्यायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाला घालून घेऊ शकता. बाजारामध्ये रेडीमेड आयता जो मसाला मिळतो तो सुद्धा तुम्ही यामध्ये घालून घेऊ शकता. तर इथे मी आता जो मसाला केला आहे तो घालून घेतलेला आहे. त्यानंतर घालून घेतलेली आहे हळद. आता व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आधी हे कोरडे जिन्नस ह्यामध्ये घालून व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे कसं की ते सगळं व्यवस्थित एकमेकांना लागतं. आणि अगदी थोडंसं रंगापुरतं मी यामध्ये घालणार आहे लाल तिखट. तुम्हाला नको असेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. तर एक चमचाभर मी यामध्ये लाल तिखट घालून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती छान दिसतंय, मस्त असं हे सगळे व्यवस्थित लागलेलं आहे. आणि आता आपल्याला यामध्ये घालण्यासाठी एक तडका तयार करायचा आहे, फोडणी तयार करायची आहे. तर इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे हिंग. पण लक्षात ठेवा, गरम गरम तेल आपल्याला अजिबात यामध्ये घालायचं नाहीये, तेल पूर्ण थंड करून घ्यायचं आहे आणि मगच आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि लक्षात ठेवा, लोणचं आपलं पूर्ण झाल्याच्या नंतर जेव्हा आपण बरणीत भरून ठेवतो त्यावेळेस सुद्धा बरणी स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहे, अजिबात पाणी त्याला ठेवायचं नाहीये. आणि त्यानंतर सुद्धा त्यामध्ये घालताना आपण जे तेल घालणार आहोत ते सुद्धा आपल्याला गरम करून थंड करून घ्यायचं आहे आणि मग त्यामध्ये घालायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता ही फोडणी जी हिंगाची आहे ती मी यामध्ये घालून घेतलेली आहे. अगदी साधं सिंपल असं लोणचं आहे, पण चवीला अगदी अफलातून लागतं. तर हे फोडणी मी जी आहे ती यामध्ये घालून घेतलेली आहे. साधारण मी आत्ता कमीच तेल घातलेलं आहे, नंतर मी ह्यामध्ये तेल व घालून घेणार आहे, पण ते गरम करून थंड करून घ्यायचं आणि मगच घालायचं आहे. तर तेल घातल्याच्या नंतर आता सगळं स व्यवस्थित मी मिक्स करून घेतले, तुम्ही पाहू शकता. आता हे आपलं लोणचं व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता हे आपल्याला बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे आणि एक आठवडाभर म्हणजे पाच ते सात दिवस आपल्याला हे असंच बरणीमध्ये ठेवायचं आहे. अधनंमधनं त्याला आपल्याला ढवळायचं आहे, म्हणजे वर खाली करून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित तेलामध्ये मुरतं. आणि इथे मी आता थोडंच तेल घातलेलं आहे, नंतरनं सुद्धा आपल्याला यामध्ये तेल ॲड करून घ्यायचं आहे, पण गरम करून थंड करून घालायचं आहे. तर आपलं हे लोणचं झालेलं आहे तयार. इथे मी काचेची एक बरणी घेतलेली आहे, स्वच्छ पुसून घेतलेली आहे. आता हे लोणचं या बरणीमध्ये आपल्याला भरून घ्यायचं आहे. तर असं एक मस्त लोणचं तयार होतं. अगदी तुम्हाला जसं म्हणाले की कधीही तुम्ही बनवू शकता, पाच ते सहा महिने अगदी आरामात टिकतं. फक्त लक्षात ठेवायचं आहे पाणी अजिबात याला लागून द्यायचं नाही आहे. आणि आपण जेव्हा तेल ह्यामध्ये घालू त्यावेळेस लक्षात ठेवायचं आहे की तेल ह्या मिरच्यांच्या आणि लिंबाच्या वरती आलं पाहिजे, म्हणजे त्याला बुरशी किंवा खराब ते अजिबात होत नाही. तर बघा बरणीमध्ये भरून घेतलेलं आहे मी आणि जे थोडं उरलं होतं ते या बारक्या बरणीसुद्धा मी भरून घेतलेलं आहे. फक्त एक काम करायचं की अधनंमधनं ते आपल्याला ढवळायचं आहे.
आणि लक्षात ठेवा, तेल घालायला अजिबात विसरू नका, पण गरम करून थंड करून घ्यायचं आहे आणि मग ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर एकदम मस्त असं आपलं हे लिंबू मिरचीचं लोणचं तयार झालेलं आहे. आणि आता कुठल्याही भाजीबरोबर तुम्ही हे तोंडी लावण्यासाठी खाऊ शकता. तर असं हे लिंबू मिरचीचं लोणचं तुम्ही नक्की बनवा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला ना तर एक लाईक नक्की करा, भरपूर शेअर करा तुमची मित्रमैत्रिणी आणि फॅमिलीसोबत. आणि हो, त्याचबरोबर आपल्या Hendre's Kitchen Marathi चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.